Mohite Patil ठाम, निंबाळकरांना फुटला घाम. रामराजेंची भाजपला साथ की मोहिते पाटलांना हात? शिवसेनाही नाराज, माढात महायुती धर्मसंकटात. माढाचा तिढा दिवसागणिक सुटण्याऐवजी वाढतच चाललाय. माढा लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांना भाजपनं उमेदवारी जाहीर केली आणि महायुतीतूनच विरोधाची ठिणगी पेटली. उमेदवारी न मिळाल्यानं नाराज झालेल्या धैर्यशील मोहिते पाटलांनी बंडाचं निशाण फडकावलं. एकतर अपक्ष किंवा राष्ट्रवादी Sharad Pawar आंची तुतारी घेऊन मात्र निवडणूक लढण्यावर ते ठाम असल्याचं समजतंय. खासदार निंबाळकरांच्या विरोधातील नेत्यांच्या भेटीगाठींचा सपाटाच त्यांनी लावलाय. त्याचाच भाग म्हणून आरोग्यमंत्री तानाजी सावंतांचे भाऊ आणि सोलापूर जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंतांची मोहितेंनी भेट घेतली.
माढा मतदारसंघात फिरतोय आम्ही. लोकभावना काय आहे, जनतेची मागणी काय आहे, हे जाणून घेण्यासाठी फिरतोय सगळ्या मतदारसंघामध्ये.
काल फडणवीस साहेबांनी रामराजे असतील, खासदार निंबाळकर असतील, जे भाजपचे उमेदवार, त्यांची बैठक घेतली आणि त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. आपल्याला काय तसं निमंत्रण किंवा निरोप काय आहे का किंवा नाराजी चर्चा?
No comments.
माढ्यातला हा वाद सोडवण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शिष्टाई केली. विजयसिंग मोहिते पाटलांच्या बंगल्यावर झालेल्या बैठकीला हजर असलेले रामराजे नाईक निंबाळकरांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र जुनं वैर विसरून ते निंबाळकरांना साथ देणार की बदला घेण्यासाठी मोहिते पाटलांच्या बंडाला हात देणार हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. निंबाळकरांनी गुरुवारी कार्यकर्त्यांची बैठक बोलावली आहे. या बैठकीत पुढचा निर्णय घेतला जाणार आहे. हे कमी झालं म्हणून की काय, आता शिवसेना शिंदे गटाच्या नाराजीलाही धार आली आहे. खासदार निंबाळकर विश्वासात घेत नसल्याची तक्रार सोलापुरातल्या शिवसेना पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
विद्यमान खासदार साहेब सध्या बहुतेक विसरले आहेत की युतीमध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे. तुम्ही अजितदादा पवारांच्या आमदारांच्या घरी जाताय, तुम्ही दुसऱ्यांच्या आमदारांच्या घरी जाताय, परंतु ज्या शिवसेनेमुळे तुम्ही सत्तेत आला, बीजेपी सत्तेत आली, त्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना, त्या शिवसेनेच्या इतर कार्यकर्त्यांना तुम्ही विसरलात.
महायुतीतली ही धुसफूस खासदार निंबाळकरांना निवडणुकीत महागात पडू शकते. महायुतीतल्या या नाराजी नाट्याची सूत्र Sharad Pawar पडद्याआडून हलवत असल्याचीही चर्चा आहे. त्यामुळे माढाचा तिढा सोडवताना भाजपला मोठीच कसरत करावी लागणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Madha.